श्री स्वामी समर्थ. मी स्नेहल. आज मी तुमच्यासोबत एकदम युजफुल म्हणजे या लग्न सराईमध्ये एकदम परफेक्ट अशी वस्तू तुमच्यासोबत असणार आहे आणि ती मी कशी शिवायची हे एकदम कमी बजेटमध्ये, झिरो बजेटमध्ये म्हणू शकता तुम्ही, अशी दाखवणार आहे. तर ब्लाऊज पीस, ब्लाऊज शिवल्यानंतर जो ब्लाऊज पीस उरतो आणि तुम्हाला लग्नामध्ये कोणत्याही कार्यक्रमामध्ये मस्त अशी आपल्याला एक मॅचिंग पर्स घेऊन मिरवायचं असतं, तर हीच मॅचिंग पर्स म्हणजेच मॅचिंग trending बटवा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तोही एकदम 10 मिनिटात बनवून होणार आहे. चला लगेचच झटपट आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. काठपदर साडीमधला जो ब्लाऊज पीस असतो तो ब्लाऊज शिवल्यानंतर इतका तर उरतोच प्रत्येकाचा, जर काही फॅन्सी केलेलं नसेल तर उरलेल्या ब्लाऊज पीसमधून अशा पद्धतीने 4 फोल्ड करायचेत आणि रुंदीला मी इथे 5 इंच घेते, उंचीला 9 इंच घेणार आहे. यामुळे आपल्याला 9 इंच बाय 10 इंचाचे असे 2 आयत आपल्याला कट करून घ्यायचेत. मेजरमेंट अगदी सोपे आहेत. तर तुम्ही इथे कोणतंही तुमच्याकडे असेल ते फॅब्रिक यूज करू शकता. ब्लाऊज पीसमधलं उरलेलंच असलं पाहिजे असं काही नाहीये, पण आपण साडीवरती मॅचिंग घालायचं असेल, वापरायचं असेल तर तुम्ही त्यातलं यूज करू शकता. सेम मी कॅनव्हास आणि अस्तर कट केलेला आहे. आता मेन फॅब्रिक खाली, त्याच्यावरती अस्तर आणि त्यावरती कॅनव्हास ठेवायचं आहे. 9 इंचाची जी बाजू आहे त्यावरती आपल्याला एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे. 2 मी सेम पार्ट्स बनवलेले आहेत, ते बघू शकता. तर दोन्हीवरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. अस्तरवरती मी इथे दाखवल्याप्रमाणे दाबटीप देऊन घ्यायची आहे, यामुळे अस्तर आपलं मेन फॅब्रिकच्या वरती येत नाही आणि फिनिशिंग खूप सुंदर येतं. लेस सुद्धा माझ्याकडे ड्रेसमधले उरलेली लेस आहे, ती मी इथे वापरते. तर अशा पद्धतीने मी 1.5 इंचावरती मार्क करून घेते आणि ही लेस लावून घेते, कारण मला एकदम एंडिंगला ही लेस नको होती. तर तुम्ही तुमच्याकडे जर प्लेन फॅब्रिक नसेल, जर डिझाईनवालं फॅब्रिक वापरत असाल तर तुम्ही इथे लेस लावली नाही लावली तरी चालेल. माझं प्लेन फॅब्रिक असल्यामुळे मी इथे लेस लावून घेते. अशा पद्धतीने मी दोन्ही पार्ट्स तयार करून घेतलेत आणि आता एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचेत. जी सरळ बाजू आहे ती आतमध्ये गेली पाहिजे आणि वरती उलट बाजू आली पाहिजे. जी मेन लाईन आहे दोन्हीची सेंटर लाईन, तिथे मी पिन लावून सिक्युअर करून घेते, म्हणजे ते मेन पॉईंट हलणार नाहीत. आणि जे अस्तरची बाजू आहे तिथे आपल्याला 3 ते 4 इंचावरती ठेवायचं आहे शिल्लक आणि पूर्ण कंप्लीट आपण शिलाई बाकी देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही शिलाई केली तर अजिबात कुठेही धागा दिसणार नाही. फिनिशिंग इतकं सुंदर येणार आहे, म्हणजे तुम्ही विकत बटवा आणता त्या पद्धतीने हा बटवा तयार होईल. तुम्ही स्वतः तर यूज करूच शकता, पण तुम्ही रुखवतामध्ये मांडू शकता किंवा तुम्ही कुणाला गिफ्ट करू शकता. खूप सारे यूज आहेत याचे. छान तुमच्याकडे गेस्ट आलेले असतील तर त्यांना गिफ्ट करू शकता. असे छान छान बटवे तुम्ही घरामध्ये बनवून ठेवू शकता.
खूप सुंदर हा बटवा दिसणार आहे. तर अशा पद्धतीने आपण शिलाई देऊन घेतलेली आहे. जो कॉर्नर्स आहेत ते मी कट करून घेतलेत, यामुळे छान आपलं फिनिशिंग येणार आहे. एक्स्ट्राचे धागे असतील, दोन डबल शिलाई देऊन घ्या तुम्ही शक्यतो. काठपदर साडीतले ब्लाऊज असतात ते पीस असतात ते थोडेसे फिसकले जातात, तर त्यासाठी डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि जे आपण 3 ते 4 इंच रिकामं ठेवलं होतं शिलाई न देता, त्यातून आपण आता हे फॅब्रिक बाहेर काढणार आहोत. फॅब्रिक बाहेर काढताना पहिल्यांदा जी मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला अशा पद्धतीने बाहेर काढायचं आहे. मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. प्रत्येक व्हिडिओ आतापर्यंत जो शेअर केलेला आहे तो मी अगदी सोप्या पद्धतीने करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून प्रत्येकीला हे बनवता यावं. कारण खूप साऱ्या ताई आहेत ज्या मला मेसेज करतात की ताई अशा वस्तू दाखव की ज्या आम्ही घर बसल्या एकदम कमी बजेटमध्ये ह्या शिवू शकतो आणि त्या सेल करू शकतो. कारण भरपूर स्त्रिया आहेत ज्यांच्याकडे अशी कला आहे, त्यांच्याकडे थोडासा टाईम आहे ज्यातून आपण घर सगळं सांभाळून सुद्धा अशा वस्तू बनवून सेल करू शकतो. त्यांनाही त्यांचं काहीतरी कमवायचं असतं, तर त्यासाठी मी अशा वस्तू तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि त्या ताई खूप माझ्या मैत्रिणी या वस्तू बनवतात आणि इतक्या छान छान कमेंट्स करतात मला, ते वाचूनच खरं तर मला पुढचा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह येत असतो. म्हणून जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करत जा. एक छोटासा लाईक केला तरीही मला कळतं की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलेला आहे आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता मी वरती टॉपवरती एक शिलाई दिली, त्यानंतर अर्धा इंचावरती एक शिलाई आणि दुसरी परत अर्धा इंचावरती शिलाई दिलेली आहे. आणि जी 2 नंबरची शिलाई आहे इथे मी दाखवलेलं आहे, तिथे छोटेसे 2 होल करून घ्यायचे आहेत. तर या बटव्यासाठी एक हँडल बनवून घेऊया. तर त्यासाठी मी 12 इंच बाय 3.5 इंचाचं कापड घेतलेलं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर. आता तुम्हाला अशा पद्धतीने जर हँडल बनवायचा नसेल, दोरी बनवायची नसेल तर तुम्ही कोणतीही ब्लाऊजला लावतो ती दोरी डबल लावली तरी चालेल, एखादी लेस असेल ती लावली तरीही चालेल, किंवा एखादी मोत्यांची माळ असेल ती सुद्धा तुम्ही हँडल म्हणून लावू शकता. जर हे यातलं सगळंच नसेल, कोणतीही वस्तू नसेल तर तुम्ही घरच्या घरी याच फॅब्रिकमधून सुद्धा तुम्ही ही दोरी बनवू शकता. तर मी हे मेजरमेंट घेतलेलं आहे, त्यानुसार करू शकता. अर्धा इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे आणि कापड पलटी करायचे.
दोरी
आपल्याला प्रॉपर बटव्याच्या दोन्ही साईडहून आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तुम्ही लेस लावली, मोती लावले तरी सेम पद्धतीने दोन्ही साईडला अटॅच करायचे आहेत आणि जो वरचा आपण अर्धा इंचाचा भाग ठेवला होता त्यावरतीच अटॅच करायचे आहे, खालच्या भागावरती शिलाई आली नाही पाहिजे. आता हे सिंपल दोरी आहे माझ्याकडे, जे ब्लाऊजला आपण पाठीमागे लावतो ती दोरी आहे, ती आपण पिनमध्ये घालून अशा पद्धतीने आपण पूर्ण सर्कल म्हणजे जो पूर्ण बटवा आहे त्यामधून फिरवून काढायचे आहे. दोन होल दिले होते ते याचसाठी होते, तर त्या दोन्ही होलमधून अशा पद्धतीने बाहेर काढायचे. त्याला एक छान गाठ मारून घ्यायची आहे जेणेकरून ही दोरी आपली बाहेर पडणार नाही. तर अशा पद्धतीने एकदम सुंदर बटवा आपला रेडी झालेला आहे. त्याला एक छानसं मी लटकन लावलेलं आहे आणि इतका सुंदर आणि घरच्या घरी 10 मिनिटात बनवता येईल असा हा बटवा आहे. तुम्हाला हा बटवा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये तुमचा मोबाईल, तुमचं मेकअपचं छोटं छोटं साहित्य आहे ते आरामात यामध्ये बसू शकेल असा हा सुंदर बटवा तुम्हाला कसा वाटला हे प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा.